हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर दुध आणि सीताफळ मस्त ह्याचा वापर करून आहे ना मस्त अशी आपण रेसिपी बनवणार आहे. आता सीताफळचा ना सीझन चालू आहे, तर तुम्ही ही रेसिपी एकदा बनवाल ना तर दरवेळेस तुम्ही ह्याच पद्धतीने रेसिपी बनवाल. इतकी सुंदर अशी आपली रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इथे मोठी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये ना आपण जे एक लिटर दूध घेतलेलं आहे ना ते दूध सगळं काढून घेऊयात. गॅसही चालू केलेला आहे आणि सतत असं आहे ना दूध आपण आहे ना असं हलवत राहायचं, जेणेकरून आपल्याला ना साई येऊ द्यायची नाही. इथे मी एक लिटर दुधाचा वापर केलेला आहे. छान असं हे मिक्स करत राहायचं. बघू शकता साई आली की साई आपल्याला आहे ना मोडून घ्यायची आहे आणि जे कडेलाही आपल्या दूध चिकटलेलं असतं ना तेही ह्या असं उलातण्याने ना काढून घ्यायचं. छान असं दूध आपलं उकळलेलं आहे. गॅस फास्टच ठेवलेला आहे. आता इथे दोन आहेत ना सीताफळ घेतलेले आहेत, तर आपल्याला हे दोन लागणार नाहीत. ह्याच्यातलं दीड सीताफळचा आपल्याला आहे ना गर काढून घ्यायचा आहे. बघा बघू शकता मस्त असं पिकलेले सीताफळ आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण आहे ना सीताफळमधला गर आहे ना काढून घेणार आहे. आता हे एक एक बी साईडला काढून त्याचा वरचा गर काढायचा असतो. जरा किचकट आहे पण खायला खूप सुंदर अशी रेसिपी लागते ही. बी एका साईडला ठेवायची आणि वरचा जो गर आहे तो काढायचा. तर दीड सीताफळ घेतलेला आहे, दीड सीताफळचा इथे मी गर वापरणार आहे. तर ह्याच पद्धतीने ना सगळा गर आहे ना काढून घेणार आहे. पाहू शकता हे बघा ह्या पद्धतीने घेतलेला आहे गर काढून. आता इथे दूधही आपलं आहे ना बऱ्यापैकी आहे ना अटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा अजून आपल्याला थोडंसं दाटसर असं दूध पाहिजे. कडेला जी साई आहे ना ती सतत आपण काढून घ्यायची. बघू शकता मस्त अशी साई आपली आहे ना छान अशी जमा झालेली होती. मोडून घेऊयात व्यवस्थित अशी. एक लिटर दूध घेतलेलं, आता त्याचं आहे ना अर्धा लिटरपेक्षा कमी झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना हे व्यवस्थित हलवून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता आहे ना साखर टाकायची आहे.
व्यवस्थित असं हे हलवून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण किती गोड हवं आहे तुम्हाला तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. इथे मी एक छोटी वाटी आहे, त्या छो वाटीने ना दीड वाटी साखर टाकलेली आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्या लक्षात आलंच असेल मी ते मस्त अशी रबडी बनवलेली आहे. तर आपल्याला सीताफळची रबडी बनवायची आहे. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आणि बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आपल्या रबडीला आणि एकदम दाटसर अशी आपली रबडी झालेली आहे. अजून आपल्याला घट्ट करायची नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो सीताफळचा गर काढून घेतलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकूयात. हे बघा एवढा गर निघालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपल्या रबडीमध्ये सीताफळचा गर टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता किती सोपी आहे सीताफळची रबडी बनवायला आणि खायला खूप सुंदर लागते. व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि एक तीन चार मिनिटे ना बारीक गॅसवरती आपण छान असं हे शिजवून घेऊयात. मस्त अशी आपली सीताफळ रबडी आहे ना तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही सीताफळची रबडी करून बघा, खूप सुंदर झालेली आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.